Vasmat येथील bank colony Shirpurkar complex Gajanan Maharaj मंदिराजवळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी डॉक्टर ईश्वर दिनाजी बैकरे यांचे तन्मय डायग्नोस्टिक सोनोग्राफी सेंटरचा भव्य शुभारंभ मोठ्या थाटामाटात आणि आनंदात पार पडला आहे. यावेळी कार्यक्रमासाठी बऱ्याच मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे उद्घाटन परमपूज्य महंत श्री जीवनदास महाराज संस्थान चुडावा यांच्या हस्ते संपन्न झाले. त्याचप्रमाणे परमपूज्य महंत श्री आत्मानंद गिरीजी गुरुसागरजी संस्थान गांगलवाडी, तालुका औंढा नागनाथ हे देखील उपस्थित होते. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे मार्गदर्शक डॉक्टर्स असोसिएशन वसमत, कार्यक्रमाचे स्वागत इच्छुक श्री दिनाजी कोंडिबा बैकरे, सेवानिवृत्त शिक्षक यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमास सर्वच पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, आप्तेष्टांनी भेट देऊन डॉक्टर ईश्वर बैकरे यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे डॉक्टर ईश्वर बैकरे यांनी सोनोग्राफीला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन सर्व नागरिकांना केले आहे. या सोनोग्राफी सेंटरमध्ये अत्याधुनिक मशिनरी उपलब्ध आहेत. यासाठी सर्वांना बाहेरगावी जावे लागत होते. आता तन्मय डायग्नोस्टिक सोनोग्राफी वसमत या ठिकाणी उपलब्ध झाले आहे, असे डॉक्टर दिनाजी बैकरे यांनी सांगितले आहे.
आपल्या इकडे उद्घाटनासाठी जीवनदास महाराज जे आपल्या चुडावा संस्थांचे आहेत त्यांनी आलेले होते. त्याच्यानंतर गांगलवाडी संस्थांचे आत्माराम गिरीजी महाराज त्यांनी उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि सोबत आपल्या डॉक्टर्स असोसिएशनचे वसमतचे जे अध्यक्ष आहेत मारुती कॅतमवार सर आणि हे सुद्धा सोबत होते आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. बाकी त्याच्यानंतर डॉक्टर मसारे सरांची भेट झाली. तर उपस्थित मान्यवरांचे सर्वांचे आभार आणि सगळ्यांचे सदिच्छा राहो. आपल्या इथे आज तन्मय सोनोग्राफी सेंटरची उद्घाटन केलेलं आहे. आपल्या इथे सोनोग्राफीच्या सर्व ज्या सुविधा आहेत त्या कलर सोनोग्राफी असेल, ॲनोमली स्कॅन असेल किंवा पायाचं कलर डॉपलर असेल किंवा ब्रेस्ट आहे किंवा थायरॉईड अशा सगळ्या प्रकारच्या सोनोग्राफ्या होतात आणि 4D anomaly स्कॅनसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि दुसरं विशेष म्हणजे बाकी सोनोग्राफी सेंटरचा जो आपल्याकडे साधारण वेळ आहे तो 6 वाजेपर्यंतचा आहे, पण आपण संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आणि गरज पडली तर रात्रीची सुविधासुद्धा ठेवण्याचा विचार केलेला आहे.
काय नागरिकांना आवाहन करणार आहात?
नागरिकांना हेच आव्हान आहे की जे बाहेरचे लोक तर आहेतच, पण त्याच्यानंतर जो संध्याकाळचा वेळ आहे आणि सकाळ जे बाकी टाईम वेळेमध्ये गर्दी असते बाकी ठिकाणी, तर त्याचा उपयोग संध्याकाळच्या वेळेला 5 ते 8, 9 या वेळेत जरी घेतला तर जे लोकलचे लोक आहेत जे आपले वसमतचे, त्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीनं निवांत आणि संध्याकाळचा वेळ योग्य या पद्धतीनं उपयोगी व्हावा म्हणून बाहेरच्या लोकांसहित त्यांनासुद्धा वेगळ्या पद्धतीनं सेवा देण्याचा प्रयत्न आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.